Hello friends, SK mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये अतिशय चविष्ट आंबट गोड तिखट चवीची चिंचाची चटणी आपण बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये कशी करायची हे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर या चिंचाच्या चटणीशिवाय कुठल्याही प्रकारचा चाट अगदी अधुराच वाटतो. तुम्ही चाट, समोसा, दहीवडे, दही भल्ले, कचोरी कुठल्याही प्रकारचा चाट या चटणीशिवाय अधुरच आहे. म्हणून आपण आज आपल्या किचनमध्ये ही चटणी बनवत आहोत. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी सुरू करूया. तर इथे मी चिंचाची आंबटगोड चटणी करण्यासाठी 50 ग्रॅम चिंचा घेतलेल्या आहेत आणि या चिंचाच्या बिया काढलेल्या आहेत आणि या चिंचा मार्केटमध्ये तुम्हाला अगदी सहज मिळतील. तर आता इथे आपण या चिंचांना स्वच्छ करून घेऊया. तर यामध्ये अशा प्रकारचा कचरा किंवा कुठलं त्यांचे साल देखील असते. तर आता आपण हे स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये किंवा एका अशा स्टीलच्या भांड्यामध्ये या चिंचा मी काढून घेत आहे आणि यांना एक वेळेस पाणी घालून आपण अगदी स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे बघू शकता मी थंड पाणी घातलेलं आहे आणि यांना अगदी व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. म्हणजे यावरती जी काही काडी कचरा आणि घाण लागलेली असेल ते देखील स्वच्छ होऊन जाईल. तर आता इथे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी अगदी कडकडीत गरम पाणी घालणार आहे. म्हणजे आपल्याला या चिंचा लवकर जर भिजून हव्या असतील तर अगदी 20 ते 25 मिनिटांमध्ये या चिंचा छान मऊसूत अशा भिजल्या जातात. तुम्हाला जर जास्त घाई नसेल तर तुम्ही थंड पाणी घालून या 1 ते 1.5 तास किंवा 2 तास देखील ठेवू शकता. आता इथे 25 ते 30 मिनिटे होत आलेली आहे आणि गरम पाणी घातल्यामुळे आपण इथे बघू शकता चिंच अगदी मऊसूत अशा भिजलेल्या आहे. तुम्हाला मी इथे दाखवत आहे, अगदी छान मऊसूत अशी चिंच आपली इथे भिजलेली आहे. आता या चिंचाचे भांडं आपण गॅसवरती ठेवूया. म्हणूनच मी या भांड्यामध्येच इथे चिंचा भिजवायला घातल्या होत्या, म्हणजे तेच भांडं आपण गॅसवर सुद्धा ठेवू शकतो. आता तुम्हाला जर इथे चिंचाच्या चटणीमध्ये खजूर घालायची असेल तर 50 ग्रॅम चिंचासाठी इथे 25 ग्रॅम खजूर वापरली तरी देखील चालेल आणि बिया काढून आपण यामध्ये शिजत ठेवायच्या. आता इथे बघू शकता गॅसची फ्लेम मी मंद ठेवलेली आहे आणि या चिंचांना अगदी व्यवस्थित मऊसूत होईपर्यंत आपण शिजवून घेतलेलं आहे. आता इथे गॅस बंद करूयात आणि यांना थंड करून घेऊयात. तर इथे बघू शकता थंड झाल्यावर अशा प्रकारे छान ह्या घट्ट अशा झालेली आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्यामध्ये आपण या सर्व चिंचा घालून घेऊयात आणि या चिंचांना अगदी व्यवस्थित थंड करूनच घ्यायचं आहे. तर आता आपण हे सर्व मिक्सरला अगदी व्यवस्थित फिरवून घेऊयात. तुम्ही हवं तर हाताने देखील मॅश करून घेऊ शकता आणि चाळणीने गाळून देखील घेऊ शकता. तर इथे बघू शकता मिक्सरला अगदी व्यवस्थित बारीक असं पल्प आपल्याला मिळालेला आहे. आता एक बाउल घेतलेला आहे, त्यावरती आपण चाळण ठेवूयात आणि आपलं तयार झालेला पल्प किंवा प्युरी आपण यामध्ये घालून अगदी व्यवस्थित गाळून घेऊयात. म्हणजे यावरती जे काही चिंचेचा जाडसर भाग राहिलेला असेल किंवा काही चिंचेच्या बारीक काड्या राहिलेल्या असतील त्या देखील निघून जातील. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घाला आणि ते देखील यामध्ये आपण घालून अगदी व्यवस्थित सर्व पल्प आपण काढून घेऊयात. फार जास्त देखील पाणी घालू नका, नाहीतर आपल्याला परत ते आटवत बसावं लागेल आणि फार जास्त आटवलं तर चिंचांना कडवटपणा देखील येऊ शकतो. आता इथे बघू शकता अगदी व्यवस्थित आपण सर्व गर इथे काढून घेतलेला आहे आणि यामध्ये एवढा जाडसर भाग निघालेला आहे. आता आपण हा बाजूला काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता 50 ग्रॅम चिंचापासून एवढा पल्प आपल्याला मिळालेला आहे आणि मी इथं फार जास्त पाण्याचा वापर देखील केलेला नाही. तर आता आपण हे साईडला ठेवूया आणि गॅसवरती एक भांडं ठेवूयात. तर शक्यतो स्टीलचंच भांडं इथं वापरायचं आहे. त्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा तेल टाकलेलं आहे. पाव चमचा आपण यामध्ये जिरे घालूयात. जिरे छान तडतडले की आपण यामध्ये अगदी थोडंसं पाव चमचा हिंग घालूयात. तर हिंगामुळे देखील या चटणीला छान चव येते. तर इथे बघू शकता पाव चमचा मी हिंग घालत आहे आणि हे छान फुलू द्यायचं आहे आणि हिंगामुळे या चटणी पचायला देखील हलकी होते. तर आता हे दोन्ही छान फुललेलं आहे. आता यामध्ये आपण तयार करून ठेवलेली प्युरी घालूयात आणि इथे मी चिंचेच्या प्युरीमध्ये फार जास्त पाण्याचा वापर देखील केलेला नाही. जर आपण फार जास्त पाणी घातलं तर परत आपल्याला गॅसवर ही चटणी आटवत बसावी लागेल, त्यामुळेच मी इथं कमीच पाण्याचा वापर केलेला आहे. आता ह्या चटणीला उकळ येईपर्यंत आपल्याला छान ढवळून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. तर इथे आता आपण हे सर्व मिश्रण अशाच प्रकारे ढवळून घेऊयात. इथे उकळा देखील येत आहे. तर उकळा आला की आता यामध्ये आपण अगदी एक पाऊण वाटी गूळ घालायचा आहे. तर इथे मी एक पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे आणि इथे मी सेंद्रिय गुळाचा वापर करत आहे. तुम्हाला इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ कमी अधिक करू शकता. आणि गूळ घातल्यावर बघा आपल्या चटणीला किती सुंदर असा कलर आलेला आहे. तर आता या गुळाला मी छान बारीक कापून घेतलेलं होतं, त्यामुळे देखील हा लवकर विरघळलेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मी मीठ घालत आहे, 1 चमचा लाल तिखट घालत आहे आणि यामध्येच भाजलेल्या जिऱ्याचं पावडर देखील 1 चमचा घातलेला आहे आणि 1 चमचा मी इथं सोपचं पावडर घातलेलं आहे. या सोपच्या पावडरमुळे देखील आपल्या चटणीला अगदी अप्रतिम अशी चव येते. तुम्ही हवं तर यामध्ये सुंठ पावडर देखील घालू शकता. तर आता हे 2 ते 3 मिनिटे आपण छान मंद गॅसवर उकळून घेऊया आणि सारखं ढवळत देखील राहूया. तर या चटणीची चव बॅलन्स करण्यासाठी आपण यामध्ये 2 ते 3 चमचे साखर घालणार आहोत. तर इथे बघू शकता आता छान उकळा झालेला आहे आणि यामध्ये मी 3 चमचे साखर घालत आहे. म्हणजे आपण इथे चिंचा 50 ग्रॅम घेतलेल्या आणि गूळ देखील 50 ग्रॅम घेतलेला. आता यामध्ये आपण 3 चमचे साखर घातलेली आहे, म्हणजे 25 ग्रॅम आपण इथे साखर घातलेली आहे. तर अगदी साधं सोपं प्रमाण आहे.
तर
इथे आपण साखर घातलेली आहे त्यामुळे थोडंसं चटणीला पाणी सुटतं. तर आपण परत मंद गॅसवर ही 3 ते 4 मिनिटे आटवून घेऊयात, म्हणजे ही अगदी छान परफेक्ट अशी तयार होते.
तर इथे 3 मिनिटे होत आलेली आहे आणि आपली चटणीही बघा किती छान घट्टसर अशी तयार झालेली आहे. अगदी बाजारात मिळते तशाच प्रकारची चटणी आपली इथे तयार आहे आणि कलरही बघा किती सुंदर, किती अप्रतिम आलेला आहे. तर मी इथे चमच्याच्या मागच्या बाजूला कोट करून दाखवते, तर बघू शकता चमचा पूर्ण कोट होत आहे. तर अशाच प्रकारची चटणी आपल्याला हवी आहे, म्हणजे ती कुठल्याही चाटसोबत तुम्ही खाल्ली तर ते चाटची स्वाद अगदी अप्रतिम असा लागतो. आता इथे गॅसची फ्लेम मी बंद करत आहे आणि या चटणीला आता आपण थंड करून घेऊयात. तर आता इथे चटणी थंड झालेली आहे आणि बघा किती छान घट्टसर चटणी आपली इथे तयार आहे. तर तुम्ही कुठल्याही चाटसोबत ही चटणी सर्व करू शकता. आणि ही चटणी तुम्ही जर जास्त बनवली आणि फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवली तर 2 ते 3 महिने ही चटणी खराब होत नाही. मग तुम्हाला जेव्हा कुठल्याही चाटसोबत खायची असली तर तुम्ही लगेच फ्रीजमधून काढून खाऊ शकता. अशी अप्रतिम चवीची चटणी आज आपण बघितलेली आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि तुम्हाला रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी अशा साध्या सोप्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड करत राहते. आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकामध्ये देखील शेअर करा.